एका अशा जगात जिथे प्रत्येकाला आपलं आयुष्य दाखवायचं आहे, तिथे काही लोक असेही आहेत जे शांत राहणं पसंत करतात. हे तेच लोक आहेत जे स्वतःला जगासमोर मांडत नाहीत. ते ना ऑनलाईन पोस्ट करत बसतात, ना कोणाच्या मागे धावतात. आणि तरीही गंमत बघा, त्यांच्याकडेच इतरांपेक्षा जास्त शांतता, स्पष्टता आणि एक वेगळीच शक्ती असते.
मग प्रश्न हा आहे की सतत अपडेट्सच्या या जगात शांत राहण्याची ताकद नेमकी आहे तरी काय? अनेकदा आपल्याला वाटतं की शांत राहणं म्हणजे असुरक्षित असणं. पण थांबा, जरा विचार करा. जे लोक सोशल मीडियापासून दूर राहतात ना, तेच अनेकदा सर्वात जास्त आत्मविश्वासू असतात. आश्चर्य वाटलं ना?
हे बघा, त्यांना जगासमोर येण्याची भीती वगैरे वाटत नाहीये. उलट गंमत अशी आहे की त्यांना आता जगासमोर येण्याची गरजच वाटत नाही. हा एक खूप मोठा बदल आहे त्यांच्यामध्ये. चला तर मग समजून घेऊया की ह्यामागे नक्की काय कारणं आहेत. ह्याचं पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे त्यांना बाहेरील मान्यतेची म्हणजे एक्स्टर्नल व्हॅलिडेशनची अजिबात गरज नसते. लाईक्स, व्ह्यूज किंवा कमेंट्स ह्या सगळ्याच्या ते खूप पलीकडे गेलेले असतात.
या अवस्थेला सेल्फ अँकर असं म्हणतात. म्हणजे काय, तर स्वतःमध्ये स्थिर असणं. आपल्या आयुष्यातला प्रत्येक छोटा मोठा टप्पा ते काही जगासमोर मांडत नाहीत. का? कारण त्यांची स्वतःची वाढ, त्यांची प्रगती ही त्यांच्यासाठी खूप पवित्र आणि खाजगी गोष्ट असते. ती काही प्रेक्षकांसाठी केलेला देखावा नसतो.
आणि हेच त्यांच्या विचारसरणीचं मूळ आहे. एक वाक्य आहे जे हे सगळं सांगतं. ते टाळ्यांसाठी इथे नाहीत, ते स्वतःसाठी इथे आहेत. याचा सरळ अर्थ असा आहे की इतरांनी आपल्याला पसंत करावं याची त्यांना गरजच वाटत नाही, कारण ते स्वतःला पसंत करतात. तर मुद्दा अगदी स्पष्ट आहे. खऱ्या आत्मविश्वासाला बाहेरच्या कोणाच्याही मान्यतेची गरज नसते. तो शांतपणे येतो आणि तरीही सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो.
आता पुढे जाऊया, पाहूया की हे लोक लोकांचं लक्ष वेधून घेण्याऐवजी शांतता का निवडतायत. आजकालच्या जगात कसं आहे, जिथे प्रसिद्धी आणि व्ह्यूजलाच नातं समजलं जातं, बरोबर? पण ही लोकं जाणीवपूर्वक या सगळ्यातून बाहेर पडतात.
पण ते असं का करतात? वेल, कारण त्यांना प्रसिद्धी आणि खरं नातं यातला फरक कळतो. आपला आनंद जगाला दाखवण्यासाठी एका पोस्टमध्ये बदलायचा हे त्यांना पटत नाही. जसे काही लोक आपली इमेज जपतात ना, अगदी तसंच. हे लोक आपली शांतता जपतात, कारण त्यांना एक गोष्ट पक्की माहितीये, न दिसण्यातच खरी पावर आहे.
बघा, प्रत्येकाची ऊर्जा ही मर्यादित असते आणि हे लोक ती खूप जपून वापरतात. म्हणूनच त्यांना प्रत्येकासाठी उपलब्ध राहायचं नसतं, ते फक्त त्यांच्यासाठीच उपलब्ध असतात जे त्यांच्यासाठी खरोखर महत्वाचे आहेत. हा एक एकटेपणा नाहीये, तर स्वतःच्या जगाला, स्वतःच्या ऊर्जेला जपण्याचा हा एक मार्ग आहे.
आता येतो तिसरा आणि खूप इंटरेस्टिंग मुद्दा, शांततेत प्रावीण्य मिळवणं. आपल्याला काय वाटतं, शांतता म्हणजे काहीच नसणं, बरोबर? पण नाही, ह्या लोकांसाठी शांतता हीच ती जागा आहे जिथे खरं महत्वाचं काम घडतं. मग या शांततेत नेमकं काय होतं? वेल, तिथेच ते आपली कला निर्माण करतात, आपल्या आयुष्य घडवतात आणि जेव्हा त्यांचं लक्ष विचलित होतं तेव्हा स्वतःला पुन्हा एकत्र आणतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा बाकीचे लोक पोस्ट करत असतात तेव्हा ही लोकं शांतपणे आपलं काम करत असतात. त्यांचं लक्ष आपण काय दाखवत आहोत यावर नसतं, तर आपण काय बनत आहोत यावर असतं. आणि हाच त्यांच्या विचारसरणीचा मूळ गाभा आहे. हे लक्षात घ्या की ते जगापासून तुटलेले वगैरे नाहीयेत, ते फक्त स्वतःच्या मार्गावर चालत आहेत. त्यांना अनोळखी लोकांकडून व्हॅलिडेशन नकोय, ते स्वतःलाच पारखून घेतात. आणि आता येतो शेवटचा मुद्दा, the discerning lone wolf, म्हणजे एकटा लांडगा. हे लोक स्वतःच्या इच्छेने एकटे राहतात. याचा अर्थ ते समाजविरोधी आहेत असं नाही, तर ते आपल्या ऊर्जेच्या बाबतीत खूप खूप जास्त विवेकी आहेत. अनेकदा त्यांना चुकीचं समजलं जातं की हे समाजविरोधी आहेत किंवा एकटे पडलेले आहेत, पण खरं तर ते खूप विवेकी आणि शहाणे असतात. त्यांना हे बरोबर माहीत असतं की गरजेपेक्षा जास्त लोकांना आपल्या आयुष्यात येऊ दिल्याने काय होऊ शकतं. म्हणूनच ते एका खास कोडनुसार जगतात. काय आहे हा कोड? ते शांतपणे आपलं काम करतात, निवडक गोष्टी शेअर करतात आणि तेव्हाच बोलतात जेव्हा त्यांच्या बोलण्याने काहीतरी फरक पडणार असेल, उगाच गोंधळ वाढवण्यासाठी नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, ते आपल्या नर्व्ह सिस्टमला बाहेरच्या अनावश्यक गोष्टींपासून जपतात.
यामागचा विचार खूप साधा आणि सरळ आहे. एकटे लांडगे कळपाच्या मागे धावत नाहीत, ते स्वतःचा मार्ग तयार करतात.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? पहिलं म्हणजे शक्तिशाली असण्यासाठी तुम्हाला आरडाओरडा करण्याची गरज नाही. दुसरं, तुमची प्रगती, तुमची वाढ ही जगाला दाखवण्यासाठी नाहीये, ती सार्वजनिक असण्याची गरज नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, या जगात महत्त्वपूर्ण असण्यासाठी तुम्हाला सतत लोकांच्या नजरेसमोर राहण्याची अजिबात गरज नाही. खरी ताकद ही शांततेतच असते.
म्हणूनच एक विचार आहे, थोड्या काळासाठी दिसेनासे व्हा आणि काहीतरी महान बनून परत या. हा विचार आपल्याला कुठे घेऊन जातो? नक्की विचार करा.